अनिकेत लिफ्टमधून बाहेर आला, पार्किंगमधून गाडी काढली आणि घराकडे जायला निघाला. या वेळेला तो खूपच संभ्रमात होता. संभ्रमाचे कारण खूपच मोठे होते. रात्रीचे 8 वाजायला आले होते. तो रात्री 8:30 पर्यंत ऑफिसवरून घरी पोहोचत असायचा. घरी सुहानी त्याची आतुरतेने वाट पाहत असायची, पण या वेळेला घरी जाण्यासाठी त्याचे मन करत नव्हते. काहीतरी विचार करून त्याने पुढे जाऊन युटर्न घेतला आणि कार दुसऱ्या रस्त्याला नेऊन एका मोकळ्या जागी उभी करून चालतच समुद्राकडे निघाला. हा समुद्र किनारा थोडासा सुनसान किनारा होता. त्या किनाऱ्यावर खूपच मोठे मोठे दगड होते. तो एका दगडावर बसला आणि समुद्रातील लाटांकडे एकटक पाहू लागला. समुद्रातील लाटा किनाऱ्यावर येत होत्या आणि आपल्यासोबत वाहत जे काही घेऊन येत होत्या त्या किनाऱ्यावर सोडून पुन्हा परत जात होत्या. तो खूप वेळ त्या समुद्रातील लाटांकडे पाहत होता. पाहता पाहता तो स्वतःच्याच विचारात डुबून गेला. तो दुःखी होता असे नाही, पण तो खूपच संभ्रमात होता. आज त्याच्या बाबांचा ऑफिसमध्ये असताना फोन आला होता. त्याचे आई बाबा पुढच्या आठवड्यात 1 महिन्यासाठी त्याच्याकडे राहायला येणार होते. आई बाबा येण्याचा आनंद त्याला होता, कारण की त्याचे आई बाबा त्याच्याकडे पहिल्यांदाच येणार होते. पण त्यांच्या लग्नाला 1 वर्ष होऊन सुद्धा एकदाही त्याने त्याच्या आई बाबांना आपल्याकडे बोलवले नव्हते. कारण काही खास होते असे नाही. त्याचे आई बाबा अशिक्षित आणि गावंढळ होते असेही नाही. त्याच्या बायकोचा सुहानीचा स्वभाव रागीट होता असेही नाही. पण तरीही त्याला समजत नव्हते की त्याचे आई बाबा आधुनिकतेच्या रंगात रंगलेली त्याची बायको तिला कशा प्रकारे समजून घेतील. ही गोष्ट फक्त सुहानीचीच नव्हती, तर त्या पूर्ण पिढीची होती. सुहानी लग्ना अगोदर दिल्लीमध्ये नोकरी करत होती. लग्नानंतर तिने नोकरी सोडून ती त्याच्याबरोबर मुंबईला आली होती. ती इथे आल्यानंतर दुसरी नोकरी शोधण्याचा प्रयत्न करत होती. सुहानी प्रत्येक बाजूने चांगली मुलगी होती. कोमल स्वभाव, चांगले विचार आणि प्रेम करणारी मुलगी होती. त्याचे आई बाबा आल्यानंतर ती सुद्धा खुश होणार होती. परंतु त्याचे संस्कारी आई बाबा सुहानीच्या सवयींना तिचे राहणीमान कशा प्रकारे समजून घेतील ते त्याला समजत नव्हते. लग्न झाल्यानंतर चंदीगडला तो आपल्या आई बाबांकडे थोड्या दिवसांसाठीच 2 वेळाच गेला होता. त्यामुळे त्याची बायको आणि आई दोघींचे बोलणे जास्त करून फोनवरच होत होते. त्याची आई सुहानीच्या स्वभावाची खूपच प्रशंसा करत होती आणि सुहानी सुद्धा आपल्या सासूबाईंचा खूप आदर करत होती आणि तिला त्याची आई आवडत सुद्धा होती. परंतु 1 महिना सोबत राहून त्या दोघींमधील आत्मीयता संपून जायला नको याची भीती त्याला वाटत होती आणि तो याच विचारांमध्ये अडकला होता. सुहानी कधी उशिरा उठायची, तो ऑफिसला जाईपर्यंत कधी ती उठायची तर कधी झोपलेली असायची. सकाळच्या नाश्त्यामध्ये तो फक्त दूध आणि कॉर्नफ्लेक्स किंवा दूध बिस्किट खाऊन जात असायचा. त्यामुळे तो स्वतःचे ते घ्यायचा आणि ऑफिसला निघून जायचा. त्याला माहित होते सुहानीला नोकरी लागताच तिची दिनचर्याच बदलून जाईल.
तिला लवकर उठावेच लागेल. आता लग्न होऊन किती वेळ झाला आहे. हळूहळू तिला सर्व गोष्टींची सवय होईल. पूर्ण दिवस ती फ्लॅटमध्ये एकटीच राहते. सकाळी लवकर उठून तरी ती काय करणार? तिला जास्त जेवण सुद्धा बनवता येत नव्हते. फक्त गरजेपुरतेच ठराविक जेवण तिला बनवता येत होते. पण या एका वर्षात ती हळूहळू काही गोष्टी शिकली होती. खरं तर त्यांचे जेवण जास्त करून बाहेरूनच व्हायचे. आई बाबा आल्यानंतर काम वाढेल. सुहानी एवढे काम सांभाळू शकेल का? आणि आईकडून पूर्ण घराचे काम सांभाळण्याची आशा ठेवणे सुद्धा चुकीचे आहे. आई सुहानीला मदत करेल एवढ्यापर्यंत ठीक आहे. आपल्या आई बाबांसमोर सुहानीने व्यवस्थित कपडे घालण्याचा प्रयत्न करायला हवा, नाहीतर आई बाबांना तिने घातलेले कपडे आवडणार नाहीत. आईच्या पिढीने आपल्या नवऱ्याची खूपच देखभाल केली आहे. त्यांनी तर आपल्या नवऱ्याच्या हातात सर्व गोष्टी उपलब्ध करून दिल्या आहेत. नवरा ऑफिसला जाताना सतत त्याच्या मागे फिरत त्याला लागणारी गरजेची प्रत्येक गोष्ट आईच्या पिढीने दिली आहे. अशा पिढीमध्ये जगलेली आई आज माझ्या बायकोचे असे वागणे पसंत करेल का? त्याला हेच समजत नव्हते. सुहानीला जर काही दिवसांसाठी तिचे राहणीमान, तिची दिनचर्या बदलायला सांगितली तर ती आई बाबांविषयी काय विचार करेल? त्या दोघांमधील नाते औपचारिक होऊन जाईल. हे नाते एक दोन दिवसांचे नाही, तर त्याचे आई बाबा तर आता त्यांच्याकडे येत जात राहतील. हा विचार करून तो एका विचित्र अवस्थेमध्ये अडकला होता. अंधार वाढला होता. समुद्राच्या लाटा किनाऱ्यावर येऊन शांत होत होत्या, परंतु त्याच्या मनाला शांतता मिळत नव्हती. येणाऱ्या लाटा त्याला त्या विचारातून बाहेर काढण्याचा अयशस्वी प्रयत्न करत होत्या. त्याने आपल्या घड्याळात नजर टाकली तर रात्रीचे 10 वाजायला आले होते. तेवढ्यातच मोबाईल वाजला. सुहानीचा फोन होता. हॅलो, कुठे आहेस तू? अजून ऑफिसवरून निघाला नाहीस का? किती वेळा फोन केला, तू फोन का उचलत नाहीस? गाडी चालवत आहेस का? सुहानीच्या काळजीच्या स्वरात अनेक प्रश्न विचारत होती. हो, मी गाडी चालवत आहे, पण निघालोय, पोहोचतच आहे. त्याने थोडक्यात उत्तर दिले आणि उठून कारकडे जाऊ लागला. घरी पोहोचल्यावरही तो गप्पच होता. सुहानी तिच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे त्याची मस्करी करत होती. ती तिच्या निरागस शब्दांनी त्याला आकर्षित करण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याचे मौन तुटत नव्हते. काय झालं अनिकेत, आज जरा अस्वस्थ आहेस ना? सगळं ठीक तर आहे ना? ती तिच्या घनदाट केसांमध्ये आपल्या हाताची बोटे फिरवत त्याच्या बाजूला बसली. त्याने सुहानीकडे पाहिले. सुहानी गोड स्वभावाची साधी मुलगी होती, म्हणूनच तो तिच्यावर खूप प्रेम करत होता. तिच्या कोणत्याही सवयींचा त्याला त्रास होत नव्हता, कारण त्याला दिसत होते, कळत होते की सुहानीच नाही तर त्याच्या वयाच्या मित्रांच्या बायकाही जवळपास सुहानीसारख्याच होत्या. ही पिढी जुन्या पिढीपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे हो तो जाणून होता. म्हणून त्याने सुहानीला प्रेमाने मिठी मारली आणि म्हणाली, नाही, काही विशेष नाही, पण एक चांगली गोष्ट आहे.
आई बाबा आपल्याकडे चंदीगडहून महिनाभरासाठी राहायला येत आहेत. हे ऐकून सुहानीने तर आनंदानेच उडी मारली. अरे वा, ही तर खूपच आनंदाची बातमी आहे. महिनाभर एकटी राहण्याच्या कंटाळवाण्या त्रासापासून माझीही सुटका होईल. आई बाबांसोबत खूप मजा येईल. ते कधी येत आहेत? पुढच्याच आठवड्यात फ्लाईट आहे. मग एवढ्या उशिरा का सांगतो आहेस? आज तुला जर ऑफिसवरून यायला उशीर झाला, उद्या लवकर घरी ये. खूप साऱ्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. हो हो, तू लिस्ट तयार ठेव, मी लवकर येईन, मग जाऊया. आई बाबांच्या आगमनाची बातमी ऐकूनच सुहानी आनंदी व उत्साही होती. तिला त्याच्या आई वडिलांसोबत मजा करायची होती. यापेक्षा जास्त ती कशाचाच विचार करू शकत नव्हती. अनिकेत हसत हसत तिचा उत्साह बघत होता. अनिकेत आणि सुहानी चंदीगडला गेले होते तेव्हा तिथे सर्व काही हातात मिळत होते. आईची तिच्या मुलांसाठी आधीच इतकी पूर्ण तयारी असायची की तिला मध्येच काळजी करण्याची गरजच पडायची नाही. ती फ्रीजमध्ये खाद्यपदार्थ अगोदरच बनवून ठेवायची. याशिवाय घरात जुने नोकर होते, त्यामुळे सुहानीला चमचा उचलण्याची सुद्धा गरज पडत नव्हती आणि थोड्या दिवसांसाठीच कोणीही तिच्याकडून कोणत्याही कामाची अपेक्षा ठेवत नव्हते. तिने स्वतःहून काही केले तर ठीक, केले नाही तर कोणालाच हरकत नव्हती. सुहानी तिच्या प्रेमळ स्वभावामुळे ती तिच्या सासू सासऱ्यांची इतकी आवडती झाली होती की तिला त्यांच्या पंखाखाली ठेवू लागले होते. सुहानी मनात खूप प्लॅनिंग करत होती, त्यामुळे अनिकेतला काहीही बोलून किंवा तिला काहीही समजावून तिच्या आनंदात गडबड करायची नव्हती. म्हणून त्याने मनातल्या मनात विचार केला, जे काही होईल ते पाहू. आता बोलतच बसणार आहेस की काही खायला पण देणार? काही बनवले आहेस की बाहेरून ऑर्डर करू? तो हसतच सुहानीची मस्करी करत म्हणाला, आज तर मी पास्ता बनवला आहे. पास्ता बनवला आहेस? अगं चपाती भाजी बनवली असतीस तर बरे झाले असते. हे रोज रोज माझ्याकडून नाही खाल्ले जात. पण माझ्याकडून चपाती चांगली बनली जात नाही, सुहानी उदासपणे म्हणाली. काही हरकत नाही, तो तिच्या गालावर प्रेमाने हात मारत म्हणाला, मी बाहेरून ऑर्डर करेन, पण यावेळी आई आल्यावर तू चपाती बनवायला शिकली पाहिजेस. ठीक आहे, मी शिकेन. एका आठवड्यानंतर त्याचे आई बाबा आले. त्यांची दिल्लीहून संध्याकाळची फ्लाईट होती, पण त्याच दिवशी महत्वाचं काम आल्यामुळे त्यांना ऑफिसमधून लवकर बाहेर पडता येत नव्हते. त्यामुळे सुहानी स्वतः त्यांना घेण्यासाठी विमानतळावर गेली. तो ऑफिसमधूनच आईबाबांशी फोनवर बोलत होता. त्याचे आई बाबा पहिल्यांदाच त्याच्याकडे आले होते, म्हणून त्याला खूप समाधान वाटत होते. संध्याकाळी घरी पोचल्यावर सुहानी आई बाबांशी बोलण्यात मग्न होती आणि त्याचे आई बाबाही आपल्या मुलाचा संसार पाहून आनंदी झाले. मग चौघेही बसून गप्पा मारू लागले. तेव्हा त्यांना समजलेच नाही की वेळ कसा निघून गेला. मग त्याने विचार केला, आज आपण बाहेरूनच जेवण करू. म्हणून तो म्हणाला, आई आणि बाबा, आज आपण ड्राईव्हला जाऊया, आजूबाजूला फिरू, जेवू आणि मग परत येऊ. चौघेही तयार होऊन निघाले. दुसऱ्या दिवशी अनिकेतचे ऑफिस होते, पण तो आज इतर दिवसांपेक्षा लवकर उठला. त्याने एक दोनदा सुहानीला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती एवढ्या गाढ झोपेत होती की ती कूस बदलून पुन्हा झोपत होती. शेवटी तो उठून आपल्या आईबाबांच्या रूमकडे जायला निघाला. तेव्हा जातानाच त्याने पाहिले की आई किचनमध्ये गॅस पेटवण्याचा प्रयत्न करत आहे. आईला पाहताच तो किचनमध्ये गेला आणि म्हणाला, काय करत आहेस आई? चहा बनवत होती बाळा, तू पिणार ना चहा? हो पिणार. आणि सुहानी ती तर आता झोपली असेल ना? काही हरकत नाही, जेव्हा उठेल तेव्हा घेईल. मी चहा बनवते आपल्या तिघांसाठी. आईच्या चेहऱ्यावरून असे अजिबात वाटत नव्हते की सुहानी उशिरापर्यंत झोपली त्याचे तिला आश्चर्य वाटत आहे आणि तिला तिचा रागही आला आहे. आईने बनवलेला चहा आई बाबा अनिकेत तिघांनीही संपवला होता. पण मनातल्या मनात अनिकेत विचार करत होता, सुहानीही उठली असती तर बरं होईल. ऑफिसला जायची वेळ होत होती म्हणून तो तयार होण्यासाठी निघून गेला. तो रोज सकाळी स्वतःचे कपडे स्वतःच इस्त्री करायचा. खास करून शर्टला तर रोज इस्त्री करावी लागत होती. आई बाथरूम मध्ये होती. इस्त्रीचा टेबल लॉबीमध्ये ठेवला होता म्हणून त्याने विचार केला, आई बाथरूम मधून बाहेर येईपर्यंत शर्ट इस्त्री करून घेतो. आता तो शर्ट इस्त्री करत होताच, तेवढ्यातच आई बाथरूम मधून बाहेर आली. अरे बाळा, तू शर्ट इस्त्री करत आहेस? दे, मी इस्त्री करून देते. तू तयार व्हायला जा आणि नाश्त्यामध्ये काय खाणार? आई, मी तर कॉर्नफ्लेक्स आणि दूध घेतो. आज कोणता तरी वेगळा नाश्ता कर. कॉम्प्लेक्स आणि दूध तर तुम्ही दोघेही रोजच खाता, जे सुहानीला आवडते. सुहानीला पास्ता खूप आवडतो. तिथे कपाटात पॅकेट्स पडून आहेत. त्यांच्या तोंडून नकळत बाहेर पडले. ठीक आहे, मी फक्त पास्ता बनवते. तुझ्या बाबांना आणि मलाही ते खूप आवडते, आई हसतच म्हणाली. त्याला वाटले की आई काही बोलली नाही, पण ती नक्कीच असा विचार करत असेल की याची बायको झोपली आहे आणि हा ऑफिस जाण्यासाठी धडपडतोय. पण आईच्या चेहऱ्यावर असे कोणतेही भाव त्याला दिसले नाहीत. नाश्ता करून झाला तोपर्यंत सुहानी सुद्धा त्याच्या बेडवरून उठली. तिच्या बाजूने तो देखील नेहमीपेक्षा लवकर उठली होती. सगळ्यांचा निरोप घेऊन तो ऑफिसला निघाला. सुहानी बाथरूम मधून फ्रेश होऊन बाहेर आली तेव्हा आईने तिलाही नाश्ता दिला. तो ऑफिसमध्ये बसून जेवणाचा विचार करत होता. माहित नाही घरात काय बनले असेल. त्याचे आई बाबा तर रोज बाहेरचे जेवण जेवू नाही शकत. त्याने सुहानीला फोन केला. हॅलो. सुहानीचा मधुर आणि निरागस आवाज ऐकून तो सर्व काही विसरला. दुपारच्या जेवणासाठी काही बनवलंय की नाही? नाहीतर बाहेरून मागव. अरे, आईंनी मस्त राजमा भात बनवला आहे. माझ्या आवडीची मटर फ्लॉवरची भाजी सुद्धा. सुहानीच्या आवाजात आईबद्दल आपुलकी होती. ती हसतच म्हणाली, तुलाही जेवायचं असेल तर ये घरी. नाही, तू खा, मी संध्याकाळी उरलेलं खाईन. तो हसत म्हणाला, तू चांगला चहा बनव, निदान संध्याकाळी तरी त्यांना चांगला चहा दे. उत्तर न देता सुहानी फक्त हसली. तो संध्याकाळी लवकर घरी पोचला.
तिघेही बसून चहा पित होते. तो पोहोचताच आई आणि बाबा सुहानीने बनवलेल्या चहाचे कौतुक करू लागले. तो मनातल्या मनात हसला आणि म्हणाला, आई, सुहानी टोमॅटो सूप सुद्धा खूप छान बनवते. सुहानी, आज सूप बनवून प्यायला दे. हो आई, मी आज सूप बनवते. ठीक आहे. मी जेवायला काय बनवू? आई किचनकडे जाताना म्हणाली. तो म्हणाला, आज आपण फिरायला बाहेर पडणारच आहोत, तर बाहेरूनच जेवूनच परत येऊ. आई म्हणाली, नाही नाही, मी थोडी तयारी करते, मग आपण फिरायला जाऊ. जोपर्यंत आम्ही इथे आहोत तोपर्यंत घरी बनवलेले जेवण खा. हो आई. सुहानी प्रेमाने आईच्या गळ्यात हात टाकत म्हणाली, आज दम आलू बनवा, जसे तुम्ही चंदीगडमध्ये बनवले होते. तुम्ही मला सांगा, मी सर्व तयारी करते आणि बनवायला तुम्ही मला मदत करा. ठीक आहे, मी माझ्या मुलीच्या आवडीचं जेवण बनवेन. सुहानीच्या गालावर हात फिरवत आई प्रेमाने म्हणाली. अनिकेत आश्चर्याने आईकडे पाहत होता, कारण केवळ त्यांची पिढी बदललेली आहे असे नाही, त्याच्या आई वडिलांची पिढीही किती बदलली आहे याचे त्याला नवलही वाटत होते. आईने घाईघाईने जेवणाची तयारी केली आणि चौघेही फिरायला बाहेर पडले. बाहेर तो बघत होता, सुहानी त्याच्या आईबाबांना चिकटून होती. कधी ती एकाचा हात धरत होती तर कधी दुसऱ्याचा. कधी कधी तर त्याला वाटत होते की सुहानीचेच आई वडील आले आहेत आणि तो जावई आहे. सुहानी लहान सहान गोष्टीत आई बाबांची खूप काळजी घेत होती. आजूबाजूला घेऊन जाताना ती त्यांना प्रत्येक ठिकाणाविषयी सांगत होती आणि त्याचे आई बाबा त्यांच्या लाडक्या सुनेवर खुश होते. तोच दिनक्रम चालू होता. आईने स्वयंपाकघराचा जवळजवळ संपूर्ण भार स्वतःवर घेतला. सुहानीला जे काही स्वयंपाक बनवता येत होता तो ती पूर्ण समर्पणाने बनवून इतरांना देण्याचा प्रयत्न करत असे. संध्याकाळी चौघेही फिरायला निघायचे. घरी आल्यावर सुहानी कपडे बदलायला जायची तर आई स्वयंपाकघरात जाऊन उरलेल्या जेवणाची कामे उरकायची आणि मग बसायची. तोपर्यंत सुहानी येऊन चहा बनवायची आणि आई बाबांना द्यायची. विलक्षण सुसंवाद होता. कुठेही गडबड गोंधळ नाही, कुठेही काही चूक नाही. एके दिवशी अनिकेत बाबांना नाईट क्लबमध्ये जाण्याविषयी बोलला. त्याचे आई बाबा उच्च शिक्षित होते, त्यामुळे त्यांनी आनंदाने होकार दिला. ते तयार होण्यासाठी खोलीत गेले. ते दोघेही तयार व्हायला गेले. तो तयार होऊन ड्रॉइंग रूम मध्ये जाऊन बसला. आई बाबा पण बाहेर येऊन बसले. काही वेळाने सुहानी तयार होऊन बाहेर आली तेव्हा अनिकेत स्तब्ध झाला. सुहानीने गुडघ्यापर्यंत लाल रंगाची स्लीवलेस वन पीस घातला होता. तो घाबरला आणि आई बाबांचे चेहरे पाहू लागला. आतापर्यंत ते तिचे कपडे आनंदाने पचवत होते, पण सुहानी आज काय घालणार हे त्याला माहीत असते तर त्याने तिला नकारच दिला असता. खरं तर सुहानी ती ज्या ठिकाणी जात होती त्या ठिकाणच्या वातावरणानुसार ड्रेस परिधान केला होता. आई बाबांनी तिच्याकडे बघितल्यावर दोघेही हसले. अरे वा सुहानी, तू ओळखूही येत नाहीस, तू खूप सुंदर दिसत आहेस, एखाद्या चित्रपटातील नायिकेसारखी दिसते आहेस. बाबा म्हणाले, आमची मुलगी फिल्मी नायिकेपेक्षा कमी नाही का? ती जे काही घालते ते तिला सर्व काही छान दिसते. आई देखील आनंदाने म्हणाली. हे ऐकून तो खूप आनंदी झाला.
त्याच्या पालकांची विचारसरणी त्याच्या कल्पनेपेक्षा खूप पुढची आणि आधुनिक होती. मित्रांच्या घरातील परिस्थितीचा तो विचार करू लागला. त्यांच्या बायका आणि त्यांचे आई वडील समोरासमोर येतात तेव्हा या छोट्या छोट्या गोष्टींवरून ते त्यांच्या मुलांच्या आधुनिक स्वभावाच्या बायकांशी भांडत राहतात. त्यांच्या सुनेने उशिरा उठण्यापासून ते कसे कपडे घालावे, नीट जेवण कसे करावे हे माहीत नसणे, काम करण्याची सवय नसणे अशा अनेक गोष्टींच्या तक्रारी करतात. आणि सुनांना सासू सासऱ्यांच्या अशा बंधनांचा राग येतो ज्यामध्ये गरीब मुलाची किंवा नवऱ्याची दुर्दशा होते. मुलगा त्याच्या बायकोवर प्रेम करतो, त्याला त्याच्या बायकोच्या चांगल्या वाईट सवयींशी तडजोड करायची आहे, पण त्याचे पालक हे समजू शकत नाहीत. त्यांना त्यांच्या मुलांबद्दल वाईट वाटू लागते. सुनेच्या वाईट वागण्याने किंवा न आवडल्याने मुलाचे हृदय तुटते. यांच्यातील नाजूक नातेसंबंध कमकुवत होतात हे अनिकेत जाणून होता. बरं, ही त्यांची समस्या आहे त्याला वाटले. इतके दिवस गप्प राहण्याची भीती वाटत होती, म्हणूनच मी माझ्या आई बाबांना उघड्या मनाने येण्यास सांगू शकत नव्हतो. ते चौघेही मस्ती करत होते, फिरायला जायचे, हसायचे आणि बोलायचे. त्याचा छोटासा फ्लॅट नेहमी हसत खेळत गुंजत असायचा. सुहानीला स्वयंपाकघरातील कामाची फारशी माहिती नसली तरी तिचे त्याच्या आईवडिलांबद्दलचे प्रेम आणि भावना यामध्ये कोणतीही कमतरता नव्हती. खरं तर ती त्यांच्यापेक्षा त्यांच्या उपस्थितीचा आनंद घेत होती. हळूहळू आईबाबांच्या जाण्याचा दिवस जवळ येत होता. त्यांच्या जाण्याचा दिवस जसा जसा जवळ येत होता तस तशी सुहानी उदास दिसत होती. आई वडिलांशी गोंड भांडण करायला ती तयार होती. तुम्ही परत का जात आहात आई? तिथे काय ठेवलंय? तुमची मुलं तर इथेच आहेत ना? इथेच राहा, पुन्हा येईन बाळा. आता तू ये तिकडे रजेवर काही दिवस राहायला. तुम्ही वर्षातून दोनदा या, आम्ही एकदा येऊ. भेटणे आणि येणे जाणे हे नेहमीच असेल. बाळा तिला प्रेमळपणे म्हणाले. पण तुम्ही दोघे इथे कायमचे का राहू शकत नाही? हे वाक्य बोलताना सुहानी जवळजवळ रडायलाच आली. आईने तिला मिठी मारली. आम्ही इथेच राहिलो तर तुम्ही कोणाच्या घरी जाणार? पुढच्या वेळेला येऊ तेव्हा जास्त दिवस राहू. मग तिला प्रेमात घेऊन आई म्हणाली, खूप दिवस घराला सुद्धा एकट्याला सोडू शकत नाही. तू तर आमची लाखात एक लाडकी मुलगी आहेस. तुझ्यासोबत आम्हाला खूप चांगले वाटते. सुहानीचे डोळे आता पाण्याने भरले होते. सुहानीचे ते पाण्याने भरलेले डोळे पाहून आईचे हृदय भावूक होत होते. बाबा, थोडे दिवस अजून थांबा ना, मी फ्लाईटचे तिकीट अजून पुढचे काढतो, अनिकेत म्हणाला. पुढच्या वेळेला येऊ तेव्हा जास्त दिवस राहू. शेवटी आईबाबांच्या जाण्याचा दिवस आला. त्या दिवशी त्यांची संध्याकाळची फ्लाईट होती. तो रविवारचा दिवस होता. आईबाबांनी नकार देऊन सुद्धा सुहानीने त्यांच्यासाठी खूप सारे गिफ्ट खरेदी केले होते. सकाळी लवकरच तो उठून आपल्या आईबाबांच्या रूममध्ये गेला. बाबा मॉर्निंग वॉकला गेले होते. तो आपल्या आईजवळ जाऊन बसला. तेव्हा आई म्हणाली, बस, मी तुझ्यासाठी चहा बनवून आणते. नाही, राहू दे आई, मला रोज चहा पिण्याची सवय नाही आहे. तू बस. उद्यापासून तू कुठे असणार? एवढे दिवस समजलेच नाही. एक महिना कसा निघून गेला.
खूप छान वाटले तू आणि बाबा आल्यामुळे. बाळा, तुमच्याकडे येऊन आम्हाला सुद्धा खूप छान वाटले. तुम्ही दोघांनी आमची किती काळजी घेतलीत, आम्हाला किती फिरवलेत, आमच्यावर किती खर्च केलात, आमच्यासाठी एवढ्या साऱ्या वस्तू खरेदी केल्यात. एवढं काही केले नाही आई. मग आई बाबांना खुश ठेवले तरच आशीर्वाद मिळणार ना. तुम्ही दोघेही खूप गोड बोलता. आई आनंदाने डोळे पुसत म्हणाली, तुमचे शब्द आणि भावना माझ्या हृदयाला स्पर्श करतात आणि आम्ही खरंच खूप भाग्यवान आहोत. त्यामुळेच अशी सुंदर मुले आम्हाला आहेत. एक महिना खूप आनंदात गेला, पण कामाचं ओझं तुझ्यावर पडलं, अनिकेत संकोचून म्हणाला. खरं तर सुहानीला घरच्या कामाची फारशी माहिती नाही, हळूहळू शिकत आहे. जर तिने नोकरी केली तर तिला लवकर उठण्याची सवय लागेल. बाळा, कामात कोणीही लक्ष देत नाही. सुहानी प्रयत्न करते, ती आळशी नाही. ती जे काही करू शकते ती त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करते. काहीतरी करण्याचा प्रयत्न करणे आणि काहीही करू इच्छित नाही या दोन्ही गोष्टींमध्ये फरक आहे. मुख्य म्हणजे माणसाचा स्वभाव आहे. जर एखादी व्यक्ती भावना आणि विचारांनी चांगली असेल तर या गोष्टींनी काही फरक पडत नाही. सवयी बदलतात. काम कसे करावे हे जाणून घ्या. आजकाल एक दोन मुलं असतात, त्यात मुलींचे खूप लाड असतात. त्यांच्या आयुष्यातील घरातील कामे शिकण्यास प्राधान्य नसते, तर त्यांना खूप शिकून स्वतःचे करिअर बनवायचे असते. त्यामुळे लग्न झाल्यावरच लगेच त्यांच्याकडून अशा गोष्टींची अपेक्षा ठेवणे चुकीचे आहे. सुहानी खूप गोड मुलगी आहे. तिच्या मनातील सर्व प्रेम आणि भावना आपल्यापर्यंत पोहोचतात. अशी सून मिळाल्याने आम्ही खूप आनंदी आहोत. त्याची आई तिच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आणत म्हणाली, आज ती मुलगी आहे, अजून लहान आहे. उद्या तिला मुलं झाली तर ती स्वतःच अनेक गोष्टींमध्ये परिपक्व होईल. हो आई, मी सुद्धा असाच विचार करतो. आणि बाळा, आजकाल मुली काय किंवा मुले काय, दोघेही मिळून आपला घर संसार सांभाळत असतात आणि त्यांना तसेच करायला हवे. नाहीतर एवढ्या मोठ्या शहरांमध्ये मुली नोकऱ्या कशा करू शकतील? हो आई, तू अगदी बरोबर बोलतेस. मीही काळजी घेईन. दोघेही थोडा वेळ गप्प बसले. मग अचानक अनिकेत म्हणाला, आई खरं सांगू, सुहानीच्या पिढीतल्या मुलींच्या राहणीमानाच्या सवयी तू समजून घेशील आणि तिच्याबरोबर तू जुळवून घेशील याची मला कल्पनाच नव्हती. असे म्हणत त्याने डोळे खाली केले. म्हणूनच तू आम्हाला इकडे बोलवत नव्हतास का? असे म्हणत आई हसायला लागली. तुझे आई बाबा अशिक्षित आहेत का? उच्च शिक्षित आहेत. मग ते का बदलू इच्छित नाहीत? ते माहीत नाही आई. अरे बाळा, तुमची पिढी सुशिक्षित आहे. बदल खूप महत्वाचा आहे बाळा. जुन्या गोष्टींना धरून राहिलो तर पुढे कसे जाणार? असे केल्याने नाते सुद्धा टिकणार नाही आणि नात्यांमधील दुरी वाढेल. हो आई, पण ही समज सर्वांमध्ये नसते. तो एवढे वाक्य बोलतच होता तेव्हाच त्याचे बाबा आले. सुहानी ही डोळे चोळत उठली आणि आईच्या कुशीत डोकं ठेवून पडली. आई हसली आणि तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवू लागली. चल चल उठ, ही तुझी आई नाही, ही माझी आई आहे. पूर्ण एक महिना मला आईजवळ जाऊ सुद्धा दिले नाहीस, स्वतःच तिला चिपकून राहत होतीस. असे म्हणत अनिकेत तिला बाजूला ढकलू लागला. तेव्हा मात्र सुहानी अजूनच आईला बिलगून बसली.
हे पाहून अनिकेत हसू लागला. त्यानंतर संध्याकाळी जाण्याची तयारी सुरू झाली. ते दोघेही आईबाबांना सोडण्यासाठी एअरपोर्टवर गेले. एअरपोर्टच्या बाहेर जेव्हा आईबाबांना सोडण्याची वेळ आली तेव्हा दोघांनीही आईबाबांना नमस्कार केला आणि त्यांना मिठी मारली. तेव्हा अनिकेतची स्वतःची मनस्थिती सुद्धा खूप उदास होती, पण उद्यापासून तो कामात व्यस्त असेल हे त्याला माहीत होतं. पण सुहानीला आईबाबांची अनुपस्थिती मनापासून जाणवणार होती. बाबांना मिठी मारल्यानंतर सुहानीने आईला मिठी मारली. आईनेही तिला प्रेमाने आपल्या मिठीत घेतले. काही काळ ती वेगळी झाली नाही तेव्हा भावनिक स्वभावाची सुहानी रडत असल्याचे त्याला समजले. आईचेही डोळे भरून आले. सुहानीला तिच्यापासून दूर करत तिने डोळे पुसले आणि प्रेमाने म्हणाली, मी येईन बाळा, आता तू ये रजा घेऊन. अनिकेतही तिच्या जवळ जाऊन उभा राहिला. सुहानीच्या पाठीवर हात फिरवत तो म्हणाला, हो आई, आम्ही लवकरच येऊ. आई आणि बाबांनी त्यांच्या दोन्ही गालावर थोपटले आणि सामानाची ट्रॉली ढकलली आणि एअरपोर्टच्या आत गेले. अनिकेत आणि सुहानी उदास डोळ्यांनी त्यांना आत जाताना पाहत होते. अनिकेत विचार करत होता, बदलाचे वारे वाहूच लागलेच पाहिजे, मग ते हवामान असो वा विचार, तरच जीवन सुखी होईल. पिढीनुसार विचारधारा बदलत जातात याचा विचार प्रत्येकाने केला आणि तसे वागून किंवा नवीन पिढीला समजून घेऊन त्या विचारधारेनुसार त्यांना समजून घेतले तरी कौटुंबिक सुख सर्वांनाच अनुभवता येते. मित्र आणि मैत्रिणींनो, अनिकेतच्या आई बाबांनी सुहानीला जशी आहे तशी स्वीकारली, त्यामुळेच त्यांच्या घरात कौटुंबिक सौख्य पाहायला मिळाले असे म्हणणे योग्य आहे का? याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तरच मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.